नमस्कार शेतकरी मंडळी, बायो 303चा वापर आपण एक कीटकनाशक थ्रिप्स नियंत्रणासाठी कीटकनाशक म्हणून वापर करत आलोय आणि करत आहोत. पण बायो 303 जी कंपनी प्रोडक्ट हे बनवतंय, म्हणजे दमन कंपनी जे बायो 303 बनवतंय त्या कंपनीचा दावा आहे की हे कीटकनाशक आम्ही टॉनिक म्हणून विक्री करत आहोत, पण आपण याला थ्रिप्सचे कीटकनाशक म्हणून वापर करत आहोत आणि हे नियंत्रण देखील थ्रिप्सवर अतिउत्तम पद्धतीने शेतकऱ्याला मिळवून देत आहे. त्यामुळे शेतकरी टॉनिकच्या ऐवजी याला कीटकनाशक म्हणून फवारणी करत आहे. तर शेतकरी मंडळी, जर आपण बायो 303चा वापर थ्रिप्स नियंत्रणासाठी करणार असाल तर या फवारणीमध्ये तुम्ही टॉनिक वापरणं टाळा. बायो 303 सोबत तुम्ही इसाबियन, टाटा बहार, अँबिशियन, बायोटॅक्स यासारखं कुठलंही टॉनिक तुम्ही फवारणी व्यवस्थापनामध्ये वापरू नका. तर शेतकरी मंडळी, या बायो 303ने आपल्याला थ्रिप्स नियंत्रण प्लस टॉनिकचाही फायदा होणार आहे, जेणेकरून फुलधारणा अवस्थेमध्ये बायो 303चा इतका रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो की बायो 303 फवारणीने आपलं थ्रिप्स नियंत्रण तर 100% होतंच, पण त्यासोबतच आपल्याला फुलधारणा होण्यास देखील खूप मदत होत असते. त्यामुळे आपण बायो 303चा वापर करताना अतिरिक्त खर्च टाळा व त्यासोबत टॉनिक वापरणे टाळा. बायो 303 स्वतः एक टॉनिकचं प्रोडक्ट आहे, त्यामुळे आपल्याला फुलधारणा अवस्थेत बायो 303चा फायदा होत असतो. त्यामुळे आपण बायो 303 सोबत टॉनिक वापरू नका. हवं तर तुम्ही बायो 303 सोबत 12-61-0 प्लस बुरशीनाशक आणि बायो 303 याचं कॉम्बिनेशन करून उत्तम अशी फवारणी करू शकता. तर आपण थ्रिप्स नियंत्रणासाठी जर फवारणी करणार असाल तर आपण बायो 303 प्रतिपंपासाठी 25 ते 30 मिली आपल्याला वापरणं गरजेचे आहे. तर शेतकरी मंडळी, याचा वापर करताना आपण बायो 303 हे 25 ते 30 ml प्रतिपंप, त्यासोबत बुरशीनाशक वापरताना आपण जर साप बुरशीनाशक वापरणार असाल तर 30 ग्रॅम प्रतिपंप प्लस आपण यासोबत 12-61-0 या विद्राव्य खताचा 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंपासाठी वापर करा. ही फवारणी आपल्याला उत्तम प्रकारे थ्रिप्स नियंत्रण, तुडतुडा नियंत्रण, मावा नियंत्रण देणार आहे. त्यासोबतच उत्तम दर्जाची फुलधारणा देखील हे बायो 303 आपल्याला मिळवून देणार आहे. त्यामुळे बायो 303 सोबत अतिरिक्त टॉनिक वापरणं शक्यतो टाळा व ही फवारणी व्यवस्थापन करा. शेतकरी मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.